चव्हाण, माजी प्राचार्य, अध्यक्ष, पुणे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना पुणे. आज या ठिकाणी मुनोत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक आणि प्राथमिक विद्यालयातील शिक्षकांच्या वतीनं आमरण उपोषण आंदोलन सुरू झालेलं आहे. या माध्यमिक आणि प्राथमिक या दोन्ही विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या संस्थाचालकाकडून, दोन्ही विद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्याकडून जो त्रास झालेला आहे, या त्रासाला कंटाळून यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. विशेषतः संस्थेने माध्यमिक आणि प्राथमिक विद्यालयातील दोन शिक्षकांना दहा टक्के रक्कम देत नाही, ते सांगेल ते शैक्षणिक कामं करत नाही, त्यांनी दिलेले अर्ज मागे घेत नाही म्हणून सेवा समाप्त केलेली आहे. आणि उरलेल्याही लोकांना सेवा समाप्त करण्यासाठी ते तयारीत आहेत किंवा तसे धमकावत आहेत. हा आंदोलनाचा उद्देश हा आहे की यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळण्यासाठी संघटना त्यांच्यासोबत आहे. संघटनेने आज सकाळी विशेषतः डेप्युटी डायरेक्टर आयरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. डेप्युटी डायरेक्टर आयरे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की प्राथमिक विभागाच्या ज्या प्रशासकीय अधिकारी आहेत श्रीमती वाखारे मॅडम यांना मी फोन करून सांगतो आणि माध्यमिकचे कार्यकर या दोन्हीही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगून या आंदोलनामध्ये असणाऱ्या ज्या रास्त मागण्या आहेत या रास्त मागण्या जास्तीत जास्त पूर्ण होतील याचा ते प्रयत्न करणार आहेत. संघटनेने पाठिंबा देण्याचा हेतूच हा आहे की संस्थेला असं वाटायला लागलं की या शिक्षकांना कोणी वाली नाही, असं नाही आहे. ज्याच्यावर अन्याय होईल यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची संघटना कटिबद्ध आहे आणि सोबत त्यांच्या राहणार आहे.
सुनील जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणीत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आहे. मुनोत शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक हे शिक्षक सेनेचे सभासद असून शिक त्या शिक्षकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात दिवाळीमध्ये दोन हजार तेवीसमध्ये याच ठिकाणी आम्ही बेमुदत उपोषण चालू केलं होतं. परंतु त्याच दिवशी शिक्षण विभाग माध्यमिक आणि प्राथमिक या दोन्ही विभागांनी एक पत्र देऊन पंधरा दिवसात संबंधितांवर स चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं लेखी पत्र देण्यात आलं होतं आणि त्यामुळे मागचं उपोषण सोडवलं होतं. परंतु दरम्यानच्या काळामध्ये पुन्हा संस्थेने वेगवेगळे खोटे तक्रारींच्या अनुषंगानं काही शिक्षकांना निलंबित केलं आणि त्यांच्या खोट्या चौकशा करण्याचा फार्स निर्माण केला गेला.
या सर्वच संदर्भामध्ये शिक्षकांनी आणि संघटनेनी शिक्षण विभागाला वेळोवेळी पत्र देऊनही अद्याप कुठल्याही प्रकारची कार्यवाही कारवाई शिक्षण विभागाकडून अद्याप झालेली नाही. कारभाराच्या निषेधार्थ आज पुन्हा आम्ही या ठिकाणी आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. सदरचा न्याय मागण्या मान्य होईपर्यंत शिक्षक सेनेच्या वतीने चालू असलेल्या या आंदोलनाला तोपर्यंत आम्ही मागे घेत नाही जोपर्यंत शिक्षकांचं निलंबन आणि त्यांचे मिळणारे वेतन भत्ते हे पूर्ववत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन चालू राहील.
आडेकर मल्लिकार्जुन सुभाष, स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचलित स्वर्गीय सो झुंबरबाई मुनोत माध्यमिक विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. गेली बारा वर्ष या संस्थेमध्ये काम करत असताना आम्हाला संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत यांच्याकडून वारंवार अशैक्षणिक कामे करून घेतली जात होती. त्यामध्ये त्यांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मंडप बांधणे, खुर्च्या उचलणे, टेबल साफ करणे, वाहनांची पार्किंग करणे अशा पद्धतीची अशैक्षणिक कामं आम्हाला लावली जात होती. या कामाविषयी आम्ही प्रशासनाकडे सतरा पाच दोन हजार तेवीस रोजी रीतसर अर्ज केला आणि त्याच्यामध्ये सर्व उल्लेख केला की आम्हाला संस्थेकडून संस्थापक अध्यक्ष, मुख्याध्यापक, सचिव यांच्याकडनं अशैक्षणिक कामे लावली जात आहेत, तरी हे कामे कुठेतरी थांबावीत आणि आम्हाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रशासनाकडे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय आयुक्त साहेब, माननीय उपसंचालक साहेब, माननीय संचालक साहेब या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आम्ही रीतसर सतरा पाच दोन हजार तेवीस अर्ज केला आणि आमच्या सर्व आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशा पद्धतीची मागणी केली. परंतु प्रशासनाने कुठेही गेली पंधरा महिने झालं दखल घेतली नाही. आमच्यावर ते वारंवार अन्याय करत राहिले. आमची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक पिळवणूक गेल्या बारा वर्षामध्ये त्यांनी केलेली आहे. म्हणून या सर्व आमच्या मागण्या प्रशासनाच्या माध्यमातून सोडवाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा आमची होती, परंतु कुठेही या ठिकाणी आमचा आमची दखल घेतली नाही. आमचा भ्रमनिरास झालेला आहे. त्यानंतर आम्ही ज्या तक्रारी केल्या त्या अनुषंगाने दबावतंत्र संस्थेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष यांनी सुरू केलं आणि त्यावेळेस त्यांनी ते असं म्हणत होते की तुम्ही ज्या आमच्या तक्रारी आमच्या संदर्भात केल्या आहेत त्या मागे घ्या, अन्यथा तुम्हाला आम्ही नोकरीवरून काढून टाकू अशा पद्धतीची धमकी देऊ लागले, निलंबित करू लागले आणि सेवामुक्तसुद्धा आमच्या तीन शिक्षकांना त्यांनी केलेला आहे. त्यानंतर ज्या वेळेस आमच्या संस्थेला दोन हजार तेवीसमध्ये साठ टक्के अनुदान आलं, त्यानंतर त्यांनी आम्हाला पगाराच्या प्रतिमहा दहा टक्के रक्कम रिटायर होईपर्यंत दिली पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. परंतु या मागणीला आम्ही रीतसर नकार दिला. नकार दिल्या कारणाने त्यांनी डायरेक्ट आम्हाला धमकी द्यायला सुरुवात केली की तुम्हाला नोकरीवरून काढून टाकू. त्यावेळेस त्यांनी निलंबनाचे पत्र द्यायला सुरुवात केली, सेवामुक्त करायला सुरुवात केली. अशा पद्धतीचा अन्याय आमच्यावरती केला. या अन्यायाविरुद्ध आम्ही आज सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण, प्राणांतिक आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि आम्हाला प्रशासनाकडे आमची मागणी आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या सर्व मागण्या आमच्या मान्य कराव्यात, आम्हाला न्याय मिळावा या हेतूने आम्ही हे प्राणांतिक आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि हे आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार.